जय जिनेंद्र सर्वांना. Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मिश्र डाळीचा ढोकला.
त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी मसूर डाळ, एक छोटी वाटी मसूर डाळ, एक छोटी वाटी उडीद डाळ, एक छोटी वाटी मूग डाळ, एक छोटी वाटी चणा डाळ आणि एक छोटी वाटी तांदूळ. सगळं सामान घ्यायचंय एकाच वाटीनी. सगळ्याला एका पातेल्यामध्ये एकत्रित करायचंय. ह्याला स्वच्छ धुवून 4-5 तास भिजत घालायचंय. 5 तास झालेले आहेत. आता आपण ह्याला वाटून घेऊया. हे वाटून झालेले आहे. ह्याला अजून 5-6 तास ठेवायचंय. 5 तास झालेले आहेत. हे बघा, बॅटर फुगलेलं आहे. आता आपण ह्याच्यात बडीशेप घालून घेऊया. तोपर्यंत आपण एका भांड्यात पाणी ठेवून त्याला गरम करून घेऊया. ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, हिंग, 1 चमचा साखर. बॅटरला हलवून घ्यायचंय. हे पीठ असं व्हायला पाहिजे. किंचित सोडा, अर्धा लिंबू. ह्याला नीट हलवून घेऊया. एका भांड्यात थोडं तेल लावून घेऊया. हे बॅटर या भांड्यामध्ये ओतूया. आता याला 15 मिनिटं वाफवून घ्यायचंय. हे झालं आपलं मिश्र डाळीचं ढोकला तयार. एका कढईमध्ये तेल टाकून घेऊया. ह्याच्यात जिरे मोहरीची फोडणी देऊया. कढीपत्ता पण, 2 चमचे पाणी, थोडीशी साखर, किंचित मीठ. ढोकल्याला कट करून घेऊया. आता ही फोडणी ढोकल्यामध्ये वतायची आहे. ह्याच्यात थोडं खोबरं किसून घेऊया. खिसलेलं खोबरं घालून घेऊया आणि कापलेली मिरची आणि कापलेली कोथिंबीर. हे झालं आपलं मिश्र डाळीचे ढोकला तयार. हे भरलेले मिरच्या आहेत. हे वालवणातल्या भरलेले मिरच्या आहेत. ह्याची रेसिपी तुम्हाला आमच्या चॅनलवर भेटेल. हे पहा, हे किती स्पंजी झालेलं आहे.
मी एक टेस्ट करून बघतो. किती टेस्टी झालंय. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र.
आणि आमची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.